आता गेले काही वर्ष, 2-3 वर्ष झाले, जसे यांच्याकडे गॅसची एजन्सी आली तेव्हापासून ह्या रोडवर ते कायम ट्रॅफिकचा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे. मोठमोठे अधिकारी, पदाधिकारी, मंत्री नेहमी इथं अडकतात, गुंततात आणि हा त्रास आजचा नाही, हा गेले 3 वर्ष झाले. ह्या माणसाला आम्ही आत्तापर्यंत 3 वेळेस ग्रामपंचायतमार्फत नोटिसा दिल्या. हा पंप जो बसलेला आहे, या पंपासमोर 2 गावची शिव आहे, शिव पूर्णपणे यांनी ताब्यात घेतलेली आहे. हा डांबरी रोडपर्यंत कब्जा यांनी घेतलेला आहे. याचं जे कॉम्प्लेक्स आहे पंपा शेजारी, तिथं सावळीविहीर बुद्रुकची जागा आहे, ती सुद्धा यांनी ताब्यात घेतलेली आहे, अतिक्रमण केलेलं आहे. यांची स्वतःची 8-9 एकर जमीन आहे पंपाच्या बाजूला. यांनी सदर पार्किंग तिथं करावी ना. हे धंदा करणार, हे 2 रुपये कमावणार आणि लोकांच्या जीवाशी का खेळतात हे? आज इथं किती ॲक्सिडेंट झाले त्यांच्यामुळं, 2-3 लोक गेले, जीवानिशी गेले. आणि नेहमी पंपाचा, आणि आपण सांगायला गेल्यानंतर ते अरेरावीची भाषा करतात. आम्ही कुठं लोकांना म्हणतो आमच्याकडे गॅस भरायला या, लोक येतात. म्हणजे ही कोणती पद्धत आहे बाबा? तू तुझ्या पंपाच्या बाजूला जागा कर. इतकी भयानक ट्रॅफिक, इतकी गर्दी का लोक वैतागतात. कुणी पाहुणे जर आले आमचे, कुणी नातेवाईक आले, कुणी, आज मी गावचा सरपंच आहे, मला लाज वाटती. परवा जो प्रकार घडला त्या एका महिलेला यांनी मारहाण केली. म्हणजे अक्षरशः महिलेला मारहाण करणं याचा इतका घृणास्पद प्रकार कोणताच नाही. म्हणजे साई भक्तांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं का इथं पेट्रोल भरायचं का नाही, इथं गॅस भरायचं का नाही, इथं जेवण करायचं का नाही हॉटेलांमध्ये, अशाने परिस्थिती काय होईल? आम्ही नामदार राधाकृष्ण विखेंच्या आधिपत्याखाली काम करतो. साहेबांचा मतदारसंघ या गावापासून सुरू होतो आणि त्या मतदारसंघाच्या तुम्ही याला आहे समोर आहे, मुख प्रदर्शन आहे तुमचं, तुम्ही तिथं असे वागता, हे योग्य नाही ना. आणि यांच्या कंपनीला माझं सांगणं आहे, या भारत पेट्रोलियमने एक ते पंप बंद करावा किंवा यांच्यासाठी सेपरेट यांना मागची जागा वापरायला लावा, जेणेकरून जनतेला, गावाला त्रास होणार नाही. अशा पद्धतीने यांना समज द्यावी पंपाच्या कंपनीने आणि शासकीय अधिकाऱ्यांनी पण यांना व्यवस्थित समज द्यावी. मी ग्रामपंचायत मार्फत आत्तापर्यंत त्यांना 3 वेळेस नोटीस दिलेल्या आहेत. यांच्यावर लवकरात लवकर योग्य ती कार्यवाही करावा असं मी ग्रामपंचायतच्या वतीनं, सावळीविहीर गावच्या वतीनं आणि परिसराच्या वतीनं सगळ्या खात्यांना, पेट्रोलियम खाता असेल, पेट्रोल पंपाची कंपनी असेल, स्वतः ते मालक असतील पंप चालवणारे आणि शासकीय अधिकारी कर्मचारी, सगळ्यांना विनंती करतो की यांच्यावर कडकात कडक कारवाई व्हावी. कारवाई न झाल्यास आम्ही तिथल्या 4-2 गाड्या फोडून टाकणार. आम्ही कोणाला भक्तांना त्रास देणार नाही. नाही तर आम्ही सरळ उपोषणाला बसू या पंपाच्या विरोधात, रोड हा बंद करून टाकून उपोषणाला बसू. असे लोक 2-2 तास वैतागतात. एक तर हा पंप बंद करा किंवा आम्हाला उपोषणाला बसण्याला परवानगी देऊन टाका.
गॅसची गाडी यांचा गॅस टँकरने येतो. गॅस आल्यानंतर यांचा टायमिंग असतो कधी सुरू करायचा, मग तोपर्यंत लोकांना बसून ठेवायचं, तिथं लाईन लावून ठेवायची, मग तो गॅस द्यायचा. त्याच्यातही चोऱ्या करायच्या. यांच्या पंपावर मागे एक मी व्हिडिओ पाहिला, पंपावर सुद्धा यांच्या पंपाचं माप चोरी केली जाते. ते सुद्धा एक क्लिप व्हायरल झाली होती त्यांची पूर्वी, कोणी केली होती माहीत नाही, पण एका ग्राहकानेच क्लिप तयार केली, त्याच्याशी असेच अरेरावी भाषेत बोलले. 1000 mlच्या जागेवर 900 ml petrol आलं. हाही प्रकार पूर्वी झालेला आहे आणि हे सर्रास चाललंय.
म्हणजे जो ग्राहक विचारायला जाईल त्याला मारहाण करायची.
त्याला मारहाण करायची, दादागिरी करायची. आम्ही तुझ्याकडे आलो होतो का, तुला कोणी सांगितलं आमच्याकडे ये म्हणून? नाही, त्या महिलेची बदनामी नाही झाली, बदनामी यांची झाली का एका महिलेवर हात उचलणं लाज वाटली पाहिजे ना आपल्याला. आया बहिणी आहेत, आपल्या घरी मुली आहेत, बायका आहेत, आपण का एखाद्या महिलेवर हात उचलावा? हां, काय तिचं म्हणणं असेल रीतसर बोला तुम्ही. पोलीस स्टेशनला एखाद्या ग्राहकाने त्रास दिला तर पोलीस स्टेशनला तक्रार करा, 12 नंबरला कॉल करा, लगेच गाडी येते.
पळू पळू मारले त्यांना.
हो, बघितली नाही मी व्हिडिओ क्लिप पूर्ण बघितली. म्हणजे अक्षरशः मी जपेचा आहे, सरपंच आहे ना, त्यांनी मला लाज वाटते. लोक मला विचारतात काय भाऊ तुमचे ते भाऊ पंपावाले असे वागतात का? आपल्याला याच्यात लवकरात लवकरच सगळ्यांना मिळून, तुम्ही असाल आम्ही असू, आमदार साहेबांनाही सांगणार आहे मी, सगळे मिळून याच्यावर योग्य तो मार्ग लवकरात लवकर निघेल शासनाकडून अशी अपेक्षा ठेवतो. सगळ्यात पहिलं पेट्रोल कंपनी जी आहे त्यांना आम्ही पत्र लिहिणार आहे आता ग्रामपंचायत मार्फत का तुम्ही याच्यावर तातडीने कारवाई करा किंवा तुमचा सदर पंप बंद करून टाका.